नवरा माझा नवसाचा मधील अभिनेता गेल्या काही वर्षापासून इंडस्ट्रीपासून दूर आहे. यामागचं कारण समजल्यावर अभिनेत्याच्या चाहत्याला धक्काच बसलेला आहे. तर तो अभिनेता नेमका कोण आहे हे जाणून घेण्याच्या आधी तुम्ही आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका, जेणेकरून मालिका विश्वातील आणि चित्रपटसृष्टीतील नवनवीन घडामोडीची माहिती तुम्हाला सगळ्यात आधी मिळून जाईल. मराठी मनोरंजन विश्वात अनेक अभिनेते यशाच्या शिखरावर असतात, पण नंतर मात्र हे अभिनेते अचानक गायब होतात. याच अभिनेत्यांना गंभीर परिस्थितींना तोंड द्यावं लागतं. मराठी सिनेमासृष्टीत आणि टीव्ही इंडस्ट्रीमध्ये गाजवणारा असाच एक अभिनेता गेल्या काही वर्षापासून ब्रेन हॅमरेज यासारख्या गंभीर आजाराशी तोंड देत आहे. हा अभिनेता म्हणजे विकास समुद्रे. नवरा माझा नवसाचा सिनेमात विकासने चिपळूणच्या व्यक्तीची लोकप्रिय भूमिका साकारली होती. विकासने ब्रेन हॅमरेजसारख्या गंभीर आजाराला तोंड दिलेलं आहे. दोन हजार अठरामध्ये विकासला ब्रेन हॅमरेजचं निदान झाल्याने रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. विकासची आर्थिक परिस्थिती बिकट असल्याने त्याला आर्थिक मदतीची गरज होती. यावेळी त्याच्या कुटुंबियांनी लोकांना मदतीचं आवाहन केलं होतं. त्यावेळी विकासच्या प्रकृतीबद्दल एकनाथ शिंदे यांना कळालं व त्यांनी मदतही केलेली होती. पुढे या आजाराशी झुंज देऊन विकास अनेक वर्ष मराठी मनोरंजन विश्वापासून काहीसा दूर होता. नंतर विकासने आराम करून संतोष पवार यांच्या सुंदरा मनामध्ये भरली नाटकाद्वारे पुन्हा एकदा अभिनय क्षेत्रात कमबॅक केलं होतं. या नाटकात विकासने चक्क दुहेरी भूमिका साकारली होती. विकासच्या वक्रफटबद्दल सांगायचं तर फू बाई फू या टीव्ही शोमधून विकासला लोकप्रियता मिळाली होती.
खूप
विकासने या शोमध्ये विविध व्यक्तिरेखा साकारून प्रेक्षकांना खळखळून हसवलं. विकासने या शोच्या माध्यमातून प्रेक्षकांचं मन जिंकलं. विकासने पुढेही विविध टीव्ही शो आणि पुरस्कार सोहळ्यातून कॉमेडी भूमिका केल्या.
भू.
विकास ठणठणीत बरा होऊन पुन्हा एकदा सर्वांना खळखळून हसवेल अशी त्यांच्या चाहत्यांना आशा आहे. तर आपल्या चॅनलच्या तर्फे विकास हा लवकर बरा व्हावा हीच देवाकडे प्रार्थना. तर व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.